Hingoli मध्ये ठाकरे गटाला धक्का. ठाकरे गटातील अडीचशे कार्यकर्ते आमदार संतोष बांगर यांच्यावर विश्वास टाकून मुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेना गटामध्ये प्रवेश करते झाले. शिंदे गटातील कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर हे कळमनुरी मतदारसंघातील नागरिक, शेतकरी तसंच शाळेतील विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार संतोष बांगर हे समोर येत असल्यानं आमदार संतोष बांगर यांचा चाहता वर्ग वाढत चाललाय. त्यांच्या या कार्याची पोहोचपावती म्हणून आमदार संतोष बांगर त्यांच्यावर विश्वास टाकून ठाकरे गटातील अडीचशे कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळं ठाकरेंच्या गटाला मोठा धक्का बसला आहे. प्रवेश करणाऱ्या अडीचशे कार्यकर्त्यांमध्ये पाच गावच्या सरपंच यांचा पण समावेश आहे. हा प्रवेश सोहळा Hingoli तील शासकीय विश्रामगृहामध्ये पार पडला.
आज Hingoli जिल्ह्यातील सहा गावच्या सरपंचांनी आणि संपूर्ण सदस्य हे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मग त्याच्यामध्ये जामगव्हाण असेल, त्याच्यामध्ये वसई असेल, येडूत असेल, पिपळदरी असेल, राजदरी, आमदरी या ठिकाणच्या सर्व संपूर्ण सदस्य आणि सरपर सरपंचाचा जाहीरपणे प्रवेश झालेला आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने शिवसेनेमध्ये उबाठा गटाचे जे काही कार्यकर्ते राहिले होते ते संपूर्ण शिवसेनेमध्ये आलेले आहे. या ठिकाणी तयारी तर आमची पूर्वीपासूनच चालू असते, शिवसेना आहे, त्याच्यामुळे आम्हाला तयारी करण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी तिन्ही आमदार आणि एक खासदार हे शिवसेना भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहे.
प्रतिनिधी Farooq Shaikh, Hingoli, N T V news Marathi.